पैसा नसेल तरी मिळणार गरजवंत व्यक्तीला आणि महिलांना वकील मोफत. न्याय सर्वांसाठी हे विधी सेवा प्राधिकरणाचं घोषवाक्य आहे. एखादा व्यक्ती निराधार, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल, त्याला विधी सेवा प्राधिकरणामार्फत मोफत वकील उपलब्ध करून दिला जातो. यासाठी विधी सेवा प्राधिकरणाकडे अर्ज करावा लागतो. भारतीय संविधानानुसार सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय मिळण्याचे अधिकार प्राप्त होतात. राज्यघटनेच्या अनुच्छेद 14नुसार सर्व नागरिकांना समान संधी दिलेली आहे. त्याचप्रमाणे अनुच्छेद 39नुसार समाजातील दुर्बल घटकांना मोफत कायदेविषयक सहाय्य देण्याची राज्य शासनाची जबाबदारी आहे. त्यानुसार गरीब आणि गरजू व्यक्तीला विधी सेवा प्राधिकरणमार्फत वकील पुरवला जातो. वर्षभराच्या कालावधीत जवळपास 100 नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जातो. योग्य त्या प्रकरणामध्ये कोर्ट फीची रक्कम दिली जाते. न्यायालयीन प्रकरणामधील टायपिंग, झेरॉक्स आणि इतर दस्तऐवज तयार करण्याचा खर्च दिला जातो आणि इतर खर्च दिला जातो. महिला, मुलं, अनुसूचित जाती जमातीचे नागरिक, त्यांचे उत्पन्न 50,000पेक्षा अधिक नाहीत, औद्योगिक कामगार, कारावास कैद असलेल्या व्यक्ती, विपत्ती, जाती, हिंसाचार यामध्ये बळी पडलेल्यांना वकील मिळतो.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.